नवरात्रीत अखंड दिवा लावताय दिवा विझू नये यासाठी आठ टिप्स दिवा अखंड तेवत राहील नवरात्रीत अखंड दिवा लावणार असाल तर जाणून घ्या या महत्त्वाच्या टिप्स आणि टिप्स आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवरात्र सुरू होण्यास आता काही मोजकेच दिवस बाकी आहे नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात होत आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जातात यासोबतच काहीजण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते संपूर्ण नऊ दिवस ही अखंड ज्योत तेवत ठेवली जाते खरंतर नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत विजून देता अखंड तेवत ठेवणे सोपे नाही यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे असते नवरात्रीच्या नऊ दिवसांत अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असते नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ही ज्योत नऊ दिवस तेवत राहावी यासाठी आपण काही खास टिप्सचा वापर करू शकतो या टिप्सचा वापर करून नवरात्रीचे नऊ दिवस अखंड दिवा विझून देता तेवत ठेवण्यास मदत होईल नवरात्रीत अखंड ज्योत तेवत ठेवण्यासाठी काय करावे एक अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा यामुळे दिव्यात तेल तूप जास्त प्रमाणात राहू शकेल शक्यतो मातीच्या किंवा पितळेच्या दिव्यात ज्योत लावावी दोन अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी तिळाच्या तेलाचा वापर करावा दिव्यातील तेल तूप संपत आले की पुन्हा त्यात तेलतूप घालावे तीन अखंड दिव्याची वात काहीजण कापूस वापरून तयार करतात तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे सूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात यामुळे ज्योत अखंड तेवत राहते चार दिवा लावण्यासाठी त्यात तेलतूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदुळाचे दाणे घालावेत या तांदुळाच्या दाण्यांमुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो यामुळे दिवा विजत नाही पाच दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा जेणेकरून त्याची ज्योत विझण्याची भीती राहत नाही सहा अखंड दिवा वायाने विझू नये म्हणून भोवती काचेचे आच्छादन ठेवावे सात अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विसत नाही या वात लहान असेल तर ती पटकन विजते यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे असते आठ सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दिवा नवरात्रीचे नऊ दिवस अखंड तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापुराची एक वडी घालावी जर भीमसेनी कापूर नसेल तर आपण दिवा प्रज्वलित करताना एकदाच त्यात एक लवंग आणि अगदी चिमूटभर हळद घालावी यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवान विस्ता अखंड तेवत राहण्यास मदत मिळते